रिझर्व्ह बँकेने द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात पाव टक्क्यांची केली कपात. वाहन आणि गृहकर्ज होणार स्वस्त. महागाई दर चार टक्के राहण्याचा अंदाज व्यक्त. अमेरिकेच्या प्रति आयात शुल्क धोरणामुळे जगभरात अनिश्चिततेचं वातावरण. भारतातील निर्यातीवरही परिणाम होण्याची शक्यता रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी केली व्यक्त. चीनमधून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर एकशे चार टक्के आयात शुल्क लावण्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. व्यापार युद्ध तीव्र होण्याचे संकेत. परदेशी बँकांसाठी भारतात आकर्षक संधी असल्याचं सांगत केंद्रीय वित्तमंत्र्यांचं इंग्लंडच्या गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणुकीचं निमंत्रण. परस्पर सन्मान आणि आंतरराष्ट्रीय मंचावर परस्परांना पाठिंबा या आधारावर भारत स्लोवाकियाचे संबंध मजबूत. राष्ट्रपती भारताच्या U N S C सदस्यत्वाला स्लोवाकियाचा पाठिंबा. नवकार मंत्राच्या सामुदायिक पठणामध्ये पंतप्रधान सहभागी. नवकार मंत्र सर्वांना मार्गदर्शक असल्याचं सांगत विकसित भारतासाठी नऊ संकल्प करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. छोट्या कालव्यांमधून शेतात पाईपने पाणीपुरवठा करण्याच्या सिंचन उपाययोजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. सोळाशे कोटींच्या निधीतून सुरुवातीला अठ्ठ्याहत्तर प्रकल्प राबवले जाणार. आणि आधार पडताळणी झाली सोपी. नवीन आधार ॲपद्वारे आधार तपशिलाची डिजिटल पद्धतीने पडताळणी करता येणार. आधार.